तर नमस्कार मित्रांनो, छोट्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तुम्हाला सर भाऊ तू पैसे कमवतो. तर मित्रांनो, आपण विकतो भाजीपाला. भाजीपाला विकून एका दिवसामध्ये किती प्रॉफिट होतो, भाजीपाला विकण्यासाठी किती कष्ट घ्यावं लागते, या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत.
तर मित्रांनो, भाजीपाला जर खरेदी करायचा असेल सकाळी तर उडायला लागतं आपल्या घरी पाचला, तर पाच साडेपाच किंवा सहा वाजता दरम्यान आपल्याला जालना मार्केटला जावं लागतं. मग काय आपण डाय ड्रायव्हर होऊन आपण गेलो जालना मार्केटला. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटजवळ आलो. मग गेटजवळ आल्यानंतर समोरच आपली भाजी मंडी भरती, खूप मोठी भाजी मंडी असते जालना मार्केटची. मग आपल्याला भाजीपाला खरेदी करायचा होता. त्यानंतर आलेलं सगळं भाजीपाला आपण खरेदी वगैरे करू म्हटलं तर आपण भाजी भाजीपाला खरेदी करण्यामध्ये व्यस्त झालो. व्यस्त झाल्यानंतर तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगू नाही शकलो की भाजीपाला मी कसा घेतला व काय रेट नाही घेतला. त्यानंतर परमेश्वर को गोबी आली, ती गोबीची क्वालिटी एकदम जोरदार होती. भाजीपाला खरेदी झाल्यानंतर आपला जो हमाल भाऊ असते त्यांनी आपली गाडी वगैरे भरण्यामध्ये मदत केली व ते आपली गाडी हमेशा भरत असते. तर अशा प्रकारे ते गाडी भरायला सुरुवात केलेली होती. त्याने गाडी भरायला तुम्ही बघू शकता सुरुवात केली हो आपले राजू भाऊ ते गाडीवरती आपल्या सध्याला गाडी चालवण्यासाठी, कारण की आपण नवीनच शोरूम जितो गाडी घेतलेली आहे भाजीपाला खरेदी म्हणजे भाजीपाला व्यवसायावरतीच. तर मित्रांनो, खूप जणांना मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो, मित्रांनो व्यवसायामध्ये उतरा, कोणता धंदा छोटा नसतो. अशा प्रकारे आपण गाडी भरायला पण सुरुवात केली हो, गाडी निघली आपली. त्यानंतर आपण पोहोचलो थेट डायरेक्ट राजूच्या बाजारामध्ये व माल वगैरे इथे ठेवला आपण. बाकीचा जो माल होता ऑर्डरचा तो बाकीचा सगळ्यांना देऊन टाकला. होलसेलमध्ये पण आपण माल देतो. तिथून जालना मार्केटला कॉल कॉल वगैरे केल्यानंतर आपण दुकान लावायला सुरुवात केली. तुम्ही म्हणसाल भाऊ एवढी मेहनत कशासाठी, एवढे पोते कशासाठी? तर मित्रांनो झालं असं, पोते टाकल्यानंतर माल सुकत नाही व माल दिसला ॲक्टिव्ह दिसतो व गिरायकाला चांगलं दिसतं. जर आपला माल जर गिरायकाला चांगला दिसला तर आपला गिरायक धावून येतो. तुम्ही बघू शकता आपण लावतो एका कोपऱ्यामध्ये दुकान भाजीपाल्याची, इकडे कोणीच दुकान लावत नाही. सरासरी आपली जागा एका कोपऱ्यामध्ये व बाजारामध्ये खूप भाऊ मला कमेंट करतात, भाऊ तुम्हाला जागा कशी भेटली? तर मित्रांनो आपल्याला इकडे जागा नव्हती, आपण एका कोपऱ्यामध्ये लावतो. गिरायकाचं वळण एकदा पडलं का आपण क्वालिटी एकदम चांगली दिली, गिरायकाचे चांगलं बोललो तर ऑटोमॅटिक आपले गिरायक यायला सुरुवात होती. तर बघू शकता अशा प्रकारे दुकान लावायची एक टेक असते. दुकान जर तुम्ही चांगली लावली व माल एक व्यवस्थित चांगला खरेदी केला, क्वालिटी बाद टमाटे बघू शकता, सुपर क्वालिटी बाद टमाटे एकदम आपण ते घेतले अडीचशे रुपये कॅटना. भेंडीची क्वालिटी तुमच्या समोरच आहे. भेंडी आपली पंचवीस रुपये भावाची क्वालिटी बघू शकता, एकदम सुपर आहे. तर आपण भेंडीची क्वालिटी सुपर आहे. भेंडी लावायला सुरुवात केली, भेंडीचा ढेर पण व्यवस्थित लावला आहे. पाठीमागं काही जण दुकान लावतात, काही बाकी आहे. माझ्या साईडची पण अजून चिवड्यावली समोर एक दुकान येते आपली व साईडला भाजीपाल्याची आज दुकान असते. आता अशा प्रकारे दुकान लावायला सुरुवात केली. त्यानंतर चवळी होती आपली, कवळी लचक चवळी होती, चवळी होती आपली वीस किलो चवळी, पत्ताकोबीची एक पन्नी होती आपली, ती शंभर रुपयाची होती व चवळी घेतलेली आपण तीस रुपये भावना, क्वालिटी तुमच्यासमोर आहे. त्यानंतर फुलगोबी, फुलगोबीचे थोडे भाव वाढले तर फुलगोबी घेतली आपण पस्तीस रुपये भावना. त्यानंतर शेवग्याचा एक डाग घेतला होता, म्हणजे पंचवीस किलो शेवगा होता आपला, शेवगा होता पंचवीस रुपये भावाचा. तर दुकान लावायला सुरुवात केली ती अशा प्रकारे आपली छोटीशी एक दुकान लावली. ती कशी वाटली दुकान तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर आपण गिऱ्हाईकाचा वा वेट करत बसलो, बघूया आता कोणची आजची बोवणी होती. दुकान वगैरे लावल्याच नंतरच अशा प्रकारे आपली छानशी दुकान लावली. तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारले घेतले ते, कोथिंबीर घेतली, चवळी घेतली, अशा प्रकारे आपले दहा आयटममध्ये टोटल. तर गिऱ्हाईक आलं होतं, स पहिलंच गिऱ्हाईक होतं यांच्या. तुम्ही बघू शकता टमाटे घेतले त्याने एक किलो वीस रुपयाचे, म्हणजे आपली बोवणी झाली ते वीस रुपयाची ते भावाची.
आ वीस रुपये वीस.
मग काय अशा करता करता एक दोन एक दोन गिराईक वाढायला सुरुवात झाली हो. बाजार पण छानसा भरायला सुरुवात झाली. समोर तुम्ही बघू शकता माझ्यासमोर पण आता चिवड्याचे दुकान लागले. बाजार असा छानसा नटलेला होता, सगळीकडे दुकान लागलं होतं. जेव्हा दुकानात सगळीकडे असते तेव्हा एकदम असं छानसं वाटतं, खरंच वाटतं बाजार वगैरे भरलं.
शिल्लक आहे ते तर
नाही नाही
दहा एक दोन दिवस अजून कोणा बाकी भेंड्या चांगलाच आहे. मिरची दहा रुपये भेंड्या.
दिना झाला
मिरच्या का माल, शेवगा भेंड्या का माल, चला बराबर टमाटर आला अर्धा, गोबी दहा रुपये, गोबी वीसला पाव, तीस चार नाही.
गोबी का बाजार रे? अरे पावशेर दे मला पंधरा रुपये दे. तर मस्त बाजार भरायला सुरुवात झाली होती. सकाळी सकाळी तुम्ही बघू शकता ऊन कडाक्याचं असतं, उन्हा कडक या वर्षी टेम्परेचर जास्त आहे, त्यामुळे गिराईक सध्याला उन्हा उन्हाचे येत नाही. एक ते दोन तीन वाजेपर्यंत गिराईक करते, जग तुरळगत गिराईक असतं. तीन वाजेनंतर चांगला बाजार आपला भरतो. तीन ते पाच सहा वाजेपर्यंत चांगला बाजार चालतो. व तुम्ही बघू शकता गिराईक यायला मस्त सुरुवात झाली, एकदम छान बाजार भरलेला होता. मग काय टमाटे एकदम क्वालिटीचे जोरदार होते आपले, सगळे टमाट्यावरतीच पडले होते. भाऊ टमाटे काय भाव दिले म्हटलं वीस रुपये किलो दिले. गोबी घेतली दहाला फुले, कोणतं पण घ्या. त्यांनी चवळी विकली आपण वीसला पाव तीसच्या अर्धा, गोबी विकली वीसला पाव तीसच्या अर्धा, मिरच्या पण वीसला पाव तीसच्या अर्धा विकल्यानंतर पाठीमागून दहा रुपये विकल्या. शेवगा जसा आला तसा वीसला पाव तीसचा अर्धा. व कोथिंबीर दहा रुपये पाच रुपये गड्डी. तुम्ही बघू शकता सकाळी सकाळी काय असतं, सकाळी सकाळी थोडंफार महाग द्यावं लागतं. पाठमध्ये शेवट शेवटला मालाची क्वालिटी पण डीम होती, त्यामुळं माल थोडाफार स्वस्त महाग विकावं लागतं शेवट शेवटला. तर अशा प्रकारे आपण गिरायकाला देण्यास सुरुवात केली होती. आपण एका कोपऱ्यामध्ये दुकानात मग काय भाऊ कालं वारं वावतं. मग आमचे सुभाष भाऊ भेटले तप्पड घेऊन उभे राहिले सगळेजण.
पावशेर आला पावे काही घ्या, आला पावे
मग आपला पण माल थोडाच राहिला होता सेल व्हायचा. म्हणलं चला लवकरच आपण माल वगैरे चेक करून जाऊ.
कोबी टमाटे.
तर आता माल थोडासा बाकी होता आपला सेल व्हायचा. थोडीफार चवळी वाचली होती, पत्ताकोबी वाचली होती, कोथिंबीर होती आपली थोडी सुकलेली होती शेवटला. मग दहा दहा रुपयाला वाटे घातले, कारण की शेवटला काय असतं मित्रांनो, मालाची क्वालिटी डीम होती, त्यामुळे थोडंफार स्वस्त महाग विकावं लागतं. त्यानंतर शेवगा राहिला होता, शेवगा देऊन टाकला वीस रुपयात. कारले राहिले होते, पत्ता उभी राहिली होती, म्हटलं घेऊन जा फक्त वीस रुपयाला वाटा आहे आता कोणता पण. मग कोणी काय म्हणजे दहा रुपयाला देऊन टाक, म्हटलं दहा रुपयाला दिले चला. म्हटलं जाऊ दे आता घरी पण जायचं होतं लवकर, कारण का आपल्या गाडीचं एक भाडं आलं होतं आपला. त्यामुळे राजू बोला म्हटलं आपण तप्पड लवकर सोडून घ्या. म्हटलं मी तोपर्यंत गल्ला मोजतो, बघूया आजचं प्रॉफिट आपल्याला किती झालं होतं. आपले टोटल दुकान लागले ते चार हजार रुपयाची. त्यानंतर आपला गल्ला आला तर सहा हजार दोनशे रुपये, तर मायनस झाले आपले चार हजार रुपये, आपले बावीसशे रुपये उरले. बावीसशे आपले पाचशे रुपये राजू भाऊचे काढले. त्यानंतर खाली आपले सतराशे रुपये उरले. तर आजचं प्रॉफिट होतं आपलं सतराशे रुपयाचं. आता तुम्ही म्हणसाल भाऊ गाडीला डिझेल लागलं, तर सकाळी आपण माल आणलेला होता, मालाची ऑर्डर होती, तर त्याच्यामध्ये आपण डिझेल पाणी वरच्यावरती काढून घेतलं होतं. फक्त आजचं आपल्या दुकानावरचं जे प्रॉफिट होतं ओनली वन दुकानावरचं राजू भाऊचं रोजदारी काढून आपल्याला सतराशे रुपये आज प्रॉफिट झालेले दहा आयटममध्ये तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपण भाजीपाला विकण्याचा प्रयत्न केला व भाजीपाला पुन्हा सेल केला. तुमच्या.
आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.